आज एक भारतीय म्हणून आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचा दिवस असतो की आज प्रजासत्ताक दिवसाच्या निमित्ताने आपण एक लोकशाही प्रधान देश आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान आपल्याला दिलेला आहे त्याच्यामुळे भारतीय नागरिक म्हणून आपल्याला जे अधिकार मिळालेला आहे, जो हक्क मिळालेला आहे, तो आपण आजूबाजूच्या जे आपले शेजारी राष्ट्र आहेत त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला निश्चित पद्धतीने अभिमान वाटतो की आपल्या संविधानामुळेच आपण नागरिक म्हणून आपल्याला अजून आपलं आयुष्य किती सुखर झालेलं आहे, आपल्याला अधिकार मिळालेले आहेत आणि आपला भारत देश हा किती मजबूत आहे तो आजचा दिवस साजरा करत असताना आपल्याला निश्चित पद्धतीने अनुभवायला भेटतो. <clears throat>
सर, देश प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना देशात हिरवं करण्याचा प्रयत्न स्वप्न बघितले जात आहेत. इम्तियाज जलील वारंवार देशविघातक वक्तव्य करतायत. देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
बघा, एक लक्षात घ्या, हेच तर मी सांगितलं ना, आपल्या शेजारच्या राष्ट्राकडे पाहिल्यानंतर पाकिस्तान असो, बांगलादेश असो, ह्या राष्ट्रांमध्ये ह्या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान नसल्यामुळे त्या राष्ट्रांची जी काय अवस्था झालेली आहे, तिकडच्या नागरिकांची जी दुरवस्था झालेली आहे, ही म्हणून आपला भारत देश अजून ताकदीचा आहे आणि मजबूत आहे. आणि ज्यांना आपल्या भारत देशामध्ये आपला संविधानच मान्य नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधान मान्य नाही, ह्या देशामध्ये शरिया कानून आणून इकडे लोकशाही संपवायची आहे आणि ह्या देशाचं इस्लामीकरण करायचं आहे, इस्लाम राष्ट्र ह्या देशाला बनवायचं आहे, तशा पद्धतीचे कुठलेही मनसुबे, षडयंत्र आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी असतेपर्यंत कोणीही आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने बघू शकत नाहीत. आमचा इतिहास तुम्ही बघा, शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराजांपर्यंत सगळ्या जणांनी ज्या ज्या इस्लामिक आक्रमणकारांनी आमच्या महाराष्ट्राकडे, आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने पाहिलेलं आहे, त्यांना ह्याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आम्ही गाडून दाखवलेलं आहे. आणि मग ह्या अशा पद्धतीचा इम्तियाज जलील, ओवैसी ये किस खेत की मुली आहे ना, हे तर चिल्लर लोक आहेत. आणि म्हणून त्यांना हिरवं करण्यापेक्षा मी त्यांना सांगेन, तुम्ही परत एकदा मूळ भगव्यामध्ये या, तुमचं आम्ही धर्मांतर करू आणि जे आपलं मूळ धर्म आहे हिंदू धर्म, त्याच्या तो लवकरात लवकर स्वीकारलं तर अशा पद्धतीने हिरव्या सापांसारखं तडफडायला लागणार नाही.